आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करतो, मालक म्हणून कधीच करत नाही. उद्याची ही घरटी झालेली इंजिनियर पोरं ती उद्या भविष्य काळात काय करते? प्रत्येकाच्या हाताला वीट बांधकाम आणि वा- वाळू बांधकाम येईल असं नाही आहे. तर यांना चांगला स्कोप कसा मिळेल या दृष्टीने माझी पुढची पावलं असणार आहेत. भाऊ आता राहिले नसले तरी आम्ही त्यांनी घडवलेलं आहे आम्हाला. आम्ही काम राजकारणात आहोत, समाजकारणात आहोत. आम्ही एकच सांगू, तुम्ही मागाल ते देऊ, कुठेही कमी पडणार नाही. असे लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळणार नाही, कारण आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करतो, मालक म्हणून कधीच करत नाही. त्यामुळे या गावामध्ये ठेकेदारीमध्ये नंबर एकचे पूर्ण जिल्ह्यामध्ये असं कुठलं गाव नसेल, एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रत्येक घरटी आपले इंजिनियर मुलं व्हायला लागलेली आहेत. आणि म्हणून ही मुलं घडत असताना या ठिकाणी या मुलांना येणाऱ्या काळामध्ये भविष्य चांगलं व्हावं असा दृष्टिकोन असा दृष्टिकोन आपण ठेवला तर निश्चितपणाने या मुलांना उद्याच्या काळात चांगली संधी मिळवायची असेल तर आशाताईच्या डोक्यात कल्पना आहे. कारण आशाताई एक महिला, एक आई आहे, एक बहीण आहे, म्हणून तिला काळजी आहे की उद्याची ही घरटी झालेली इंजिनियर पोरं ती उद्या भविष्य काळात काय करते? प्रत्येकाच्या हाताला वीट बांधकाम आणि वा- वाळू बांधकाम येईल असं नाही आहे. तर यांना चांगला स्कोप कसा मिळेल या दृष्टीने माझी पुढची पावलं असणार आहेत. आणि म्हणून तुमच्या गावाची साथ ही अत्यंत मोलाची. ताईच्या मागे राहणार आहे का?
लाडकी बहीण योजना सांग.
नक्की राहणार आहे ना? मग तुम्ही सगळ्यांनी असं ठरवलं आहे की महिला तिकडे देवाला जाऊन इथपर्यंत आला मला भेटायसाठी, मी तुमची आभारी आहे.